नुकतेच कोणत्या बँकेने OneTap UPI सेवा सुरू केली आहे? अ I C I C I bank, ब ॲक्सिस बँक, क एस बी आय, ड H D F C bank. उत्तर ड H D F C bank. दोन. कोणत्या देशाने दोन हजार पंचवीसमध्ये Hydrogen Train Corridor सुरू केला? अ फ्रान्स, ब जर्मनी, क भारत, ड जपान. उत्तर क भारत. तीन. नुकतीच कोणती व्यक्ती भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त झाले आहेत? अ राजीव कुमार, ब अरुण गोयल, क गिरीशचंद्र मुर्मू, ड जी I N Singh. उत्तर ब अरुण गोयल. चार. दोन हजार पंचवीसमध्ये FIFA U twenty World Cup कोठे आयोजित होणार आहे? अ ब्राझील, ब अर्जेंटिना, क इंडोनेशिया, ड चिली. उत्तर क इंडोनेशिया. पाच. भारतातील पहिला ए I court assistant कोणत्या उच्च न्यायालयात सुरू करण्यात आला? अ दिल्ली, ब गुजरात, क कर्नाटक, ड महाराष्ट्र. उत्तर अ दिल्ली. सहा. ISRO ने नुकताच कोणता नवीन उपग्रह यशस्वीपणे लॉन्च केला आहे? अ जीसेट चोवीस, ब इनसेट थ्री डी, क कार्टोसॅट चार, ड रिसॅट तीन. उत्तर ड रिसॅट तीन. सात. नुकतेच कोणत्या व्यक्तीने चीफ ऑफ आर्मी स्टाफ पदाचा कार्यभार स्वीकारला? अ जनरल अनिल चौहान, ब जनरल मनोज पांडे, क जनरल राजेंद्र कुमार, ड जनरल विवेक शुक्ला. उत्तर ड जनरल विवेक शुक्ला. आठ. दोन हजार पंचवीसमध्ये Bharatiya Sahitya Ratna पुरस्कार कोणाकोणाला जाहीर झाले आहे? अ गुलझार, ब सुधामूर्ती, क चेतन भगत, ड सर्ववरील. उत्तर ड सर्ववरील. नऊ. नुकत्याच जाहीर झालेल्या human development index H D I मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? अ एकशे तेवीस, ब एकशे बत्तीस, क एकशे पस्तीस, ड एकशे अठ्ठावीस. उत्तर ब एकशे बत्तीस. दहा. Harit Bharat Sankalp हा उपक्रम कोणी सुरू केला आहे? अ केंद्रीय पर्यावरण मंत्रालय, ब नीती आयोग, क राष्ट्रीय हरित प्राधिकरण, ड केंद्र सरकार प्लस वन मंत्रालय. उत्तर ड केंद्र सरकार प्लस वन मंत्रालय.